आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जेडीएम पब्लिक स्कूल ऑफ एक्सलन्स येथे 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सटाणा आश्रय फाउंडेशन संचलित new rising kids and जेडीएम public school of excellence येथे 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सेवानिवृत्त तहसीलदार व शिक्षक पालक संघाचे सदस्य बी जी गौतम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाक्षी ग्रामपंचायतीचे सरपंच चेतन वणी, संस्थेचे अध्यक्ष वैभव गांगुडे, मुख्याध्यापिका वर्षा शेवाळे आदी उपस्थित होते. यावेळी कब बुलबुलच्या विद्यार्थ्यांनी परेड केली. शिक्षिका शीतल आहेर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले व विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते व भाषणे सादर केली. या प्रसंगी शैक्षणिक वर्षात शाळेत संपन्न झालेल्या विविध स्पर्धांचा निकाल जाहीर करून मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी शिक्षक अनिल कुमार, शिक्षिका तेजस्विनी कांबळे, योगिता जगताप, रोहिणी सूर्यवंशी, सविता डोईफुडे, पल्लवी तोष्णीवाल, सुरेखा गांगुर्डे, सोनाली साळवे, सुरेखा गोसावी, नलिनी सूर्यवंशी, ओम पाटील, मुकेश नया, दिनकर बोसे आदींसह पालक, शिक्षक, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल.